नाही, आम्ही ओबीसीतून घेणार. मराठा आणि कुणबी एक आहे. या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि ते आता घेत सुद्धा आणलं.
तर नमस्कार मित्रांनो, ज्या मराठ्यांचे अ, कुणबी प्रमाणपत्र निघाले नाही, त्यांचे काय डॉक्युमेंट्स कंप्लीट असेल, त्यांना मरा मनोज जरांगे पाटील काय म्हणले प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि जी आर रद्द झाला तर काय होईल, हे मनोज जरांगे पाटील ह्या संदर्भात प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललेले. चल आपण त्यांची प्रेस कॉन्फरन्स पाहू आणि तुम्ही तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
समितीला आणि तहसीलदार बांधवांना ते द्यायचे, यावर चर्चा झाली. आता सगळं तालुका मराठा सेवकाजवळ सांगितलंय, तो तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगन आणि गावातला मराठा सेवक हे मराठ्यांच्या घराघरात जाऊन सांगत. अशी माहिती सगळी अडीअडचणी शेतकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना येऊ नये म्हणून दिलंय. कारण ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याचा व्यवसाय आणि कुणबी प्रमाणपत्र न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, म्हणून त्याचं प्रतिज्ञापत्र घेऊन ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली नाही त्यांनी स्थानिक चौकशी अहवालात जे जे कागदपत्र मागितले ते द्यायचे आणि आपलं प्रमाणपत्र काढून घ्यायचं, हे सगळ्यांना सांगितलंय. आणि ते गावोगावी घरोघरी आणखीन काही जी माहिती आम्ही सांगितलेली ती प्रत्यक्ष मराठ्यांना घरोघरी जाऊन सांगतील मराठा सेवक गावातले.
दादा, सुप्रिया सुळे एन डी टी व्हीच्या व्यासपीठावर बोलताना असं म्हणाले की आरक्षण हे आर्थिक निकषानुसार दिलं पाहिजे.
नाही, आम्ही ओबीसीतून घेणार. मराठा आणि कुणबी एक आहे. या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि ते आता घेत सुद्धा आणलं.
दादा, गुंडारत्न सदावर्ते जालन्यामध्ये त्यांनी त्यांनी धनगर समाजाचा उपोषण आहे त्या ठिकाणी भेट दिली आणि ते असं म्हटले की की मी तुमच्या भेटीला आलो आहे, तुमचं माझा रक्ताचं नातं आहे म्हणून आलो, स्टंटबाजी वगैरे काही नाही, नाटक करण्यासाठी आलो नाही, मी संविधानाचं बोलतो, माझं ऐकतो आणि धनगर समाजाच्या आरक्षणाला माझा पाठिंबा असं ते म्हटलं.
कोण
गुणरत्न सदावर्ते.
हे जा तिकडे, मला वाटलं कोण आहे.
दादा, हाकेंचं एक ऑडिओ व्हायरल होत आहे, त्याच्यामध्ये एक पैसे
ऑडिओ क्लिप पैसे मागताना
नाही नाही, त्याच्यावरती आपण सकाळीच सांगितलं ना,
ते खूप व्हायरल होत आहे आणि एका आंदोलकांनी असे पैसे मागण्याचं.
ते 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 कसल्याला महत्त्व देत नाहीत आपण, ते लोक ओळखून घेतात, त्यांच्या समाजाचे ओळखून घेतात, गरीब ओबीसी ओळखून घेतात, मराठी सगळे जनता ओळखून घेते काय ते, ते तसल्यावर बोलत नाहीत आपण, कोणाला महत्त्व देत नाहीत बाबा, कसल्याला काय महत्त्व द्यायचं. जाती जाती तेढ निर्माण करणाऱ्या लोकांकडे आपण लक्ष देत नाही, जातीवाद करणाऱ्याकडे लक्ष देत नाहीत आणि त्यांना या राज्यातली मराठा ओबीसी या राज्यातली सगळ्या जाती धर्माची जनता मोजीसुद्धा नाही.
हैदराबाद गॅजेट संदर्भात सतरा सप्टेंबरला म्हणजे मराठवाडा मुक्ती सवाल दिले, शासन म्हटलं होतं की सगळ्यांना प्रमाणपत्र भेटेल.
का आणि त्यांना काय अडचणी येतात हे तुम्ही सांगितलं.
मी मराठा समाजाला जाहीरपणानं आज पोरांजवळ निरोप दिलेत मराठा समाजासाठी, आणि जर काही पोरांकडून घरात जर निरोप दिल्याला पोहोचलाच नाही तर मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो, त्या जिल्ह्याच्या सरकारच्या वेबसाईटवर या, त्या शोधा आपलं त्यात नाव आहे का. अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या तर त्या मराठ्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घेतले पाहिजेत हे पहिलं सांगितलं. ज्याची नोंद निघाली त्याच्या भावकीतल्या सगळ्या लोकांनी, म्हणजे शिंदे समितीनं शोधलेल्या नोंदीबद्दल बोलतोय, ज्यांची नोंद निघाली त्याच्या भावकीतल्या सगळ्या नातेवाईकांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावेत, म्हणजे आपला आकडा वाढल. अठ्ठावन्न लाख नोंदी निघून शिंदे समितीनं सापडून काही उपयोग नाही. मग तुम्ही त्याचे कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. आणि ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालं त्याच्या सगळ्या भावकीनं त्याच्या नातेवाईकांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. अर्ज दाखल करा. हैदराबाद गॅझेटियरनुसार स्थानिक चौकशी प्रत्येक मोठ्या ठिकाणी शहराच्या बाजारपेठेच्या ठिकाणी सेतू केंद्र येतं, त्या सेतू केंद्रातून स्थानिक चौकशी अहवाल घ्या, त्याप्रमाणे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडं, स्थानिक समितीकडं, गाव लेवलच्या आणि तहसीलदाराकडं अर्ज करा. हे सांगितलं. अर्ज जर केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळते कसे? जे आर प्रमाणे आत्ता जो हैदराबाद गॅझेटियरचा जे आर निघालाय त्या जे आर जे आर प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल ही सेतू केंद्रातून घ्या आणि त्यानुसार, म्हणजे आत्ताच्या जी आरनुसार बोलतोय, त्या जी आरनुसार जो स्थानिक चौकशी अहवाल आहे तो सेतू केंद्रातून घ्या आणि त्यातले सगळे कागदपत्र जोडून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज तहसीलदारांकडे करा हे सांगितलेलं आहे. बाकीचं काही जे सांगितलंय ते पोरं गावागावात लोकांना सांगतील आणि मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगतील बाकीच्या सांगितलेल्या गोष्टी. तर अर्जच केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार कसं आणि जे आर काढून उपयोग काय?
मी ब्राह्मण जातीचा.
तुम्ही अर्ज दाखल करा. आत्ता निघालेल्या जे आर प्रमाणे, हैदराबादच्या गॅझेटियर प्रमाणे जो जे आर निघाला त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल घेऊन तुम्ही अर्ज दाखल करा. त्यांनी नाही दिल्यावर मी सरकारकडे बघतो, त्याच्यात खोडी तर सापडू द्या. जो जे आर निघालाय त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघालाय. मराठा समाजाने ही गोष्ट खरं समजून घ्या, नुसतं गोंधळात राहू नका. हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे जो जे आर निघालाय आणि त्या जे आर प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघाला, त्या स्थानिक चौकशी केंद्रातून घरात त्याच्यावरचे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडे कुणबी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज करा. तुम्ही त्या अहवालाप्रमाणे कागदपत्र दिल्यावर, जे आर प्रमाणे हैदराबादच्या गॅझेटियरच्या निघालेल्या जे आर प्रमाणे कागदपत्र दिल्यावर ते कसं काय कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत ते मी बघतो. तुम्ही आधी अर्ज करा राव लवकर. तुम्ही अर्जच नाही केले तर मिळणार कसं? मग मला त्याच्या जी आर मध्ये सुधारणा करायची का आणखीन काही बदल शासनाला करायला लावायचा आहे ते बोलता येईल मला. आता काहीच बोलता येईना, तुम्ही अर्जच करायला तयार नाहीयेत आणि तुम्ही का करत नाहीत ते माझ्या लक्षात आलं. गोरगरीब समाजाचं लक्षातच येईना कसा अर्ज करायचा आणि मग ते गोंधळून जातात. म्हणून आता आम्ही आज सविस्तर सगळ्या तालुक्याच्या मराठा सेवकाला सांगितलं. आता तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगल आणि गावातला मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगल आणि मी पण सांगतो इथून. बाकीचं ते मराठा सेवक तालुक्याचे गावचे सांगते, बाकीचं मी मीडियाच्यातून सांगणार नाही. पण एक महत्त्वाचं सांगतो, तेवढं मात्र मराठ्यांनी घराघरातल्या करा. मराठवाड्यातल्या हैदराबादच्या गॅझेटियर प्रमाणे जो जी आर निघाला त्या जी आर प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल म्हणून सरकारनं एक अर्ज काढलाय. तो आपल्या संबंधित गावातल्या किंवा बाजारपेठेतल्या किंवा तालुक्यात जिथं तुमचे सेतू केंद्र असेल तिथून स्थानिक ह्यो घरी काढून न्या. ते नेल्याच्या नंतर त्याच्यावरचे जे त्यांनी कागदपत्र सांगितले ते द्या आणि सगळे कागदपत्र घेऊन तो स्थानिक अहवाल घेऊन गावातल्या समितीकडे जा. तलाठी, कृषी अधिकारी, ग्रामसेवक भरा, तहसीलदाराकडे अर्ज करा, मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. हे अर्ज तुम्ही दिल्याच्या नंतर आता मी बघतो ते कसे देत नाहीत. आता उद्यापासून ही प्रक्रिया अर्ज करायला सुरू करा. मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो, शॉर्टकट सांगतो आता. स्थानिक चौकशी अहवाल सेतूतून घ्या, सगळे नवीन जी आर प्रमाणे अर्ज करा. कुणबी प्रमाणपत्र शिक्षणासाठी लागतंय आम्हाला, असा अर्ज करा. मग तुम्ही प्रमाणपत्र न दिल्यावर मी बघतो.